या, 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 या. सगळ्यांनी घ्या थोडी थोडी.
बरं आहे, केकची आली, बरं आहे, बरं आहे. कमी खर्च.
राजू, भाषण कर.
काय गोड आहे. काय गोड आहे राव.
आम्हाला बरोबर देतो ना.
सगळ्यांनी बाबा, मी अख्खी खाऊन टाकतो मी.
हा, तूच खा.
हात लावा फक्त, हात लावा.
हात लावा.
राजू शेठ.
अरे, ते फुटलं, अरे. सफेद, सफेद.
भाषा ठोका नाही. निमित्त भाषा ठोका ना.
ओके.
नाही, नाही, चांगला उलट मूड आणला त्यांनी कॉमेडी.
नाही, नाही.
आमचे परममित्र आणि पुणे जिल्हा विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष, हरिश्चंद्र महादेव संस्थानचे अध्यक्ष, भीमाशंकर ज्योतिर्लिंग भीमाशंकर संस्थानचे विश्वस्त व्यवस्थापक प्रशांतजी काळे यांचा आज वाढदिवस. आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांच्या हातून देश, देव, धर्म, आईवडील आणि समाजाची सेवा अशीच अखंडरित्या होत राहो, हीच हरिश्चंद्र चरणी प्रार्थना करतो. आणि सर्व मित्रपरिवाराच्या तर्फे तसेच तमाम हिंदू बांधवांतर्फे त्यांना आजच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.